माझं काय चुकलं? प्रामाणिक राहणं गुन्हा आहे का? पराभवानंतर राजू शेट्टींची फेसबुक पोस्ट चर्चेत. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात अतिशय अटीतटीच्या लढतीत महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांनी पुन्हा एकदा बाजी मारली आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील यांचा निसटता पराभव झालाय. मात्र धक्कादायक म्हणजे raju shetty हे तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात raju shetty हे प्रबळ दावेदार मानले जात होते. महाविकास आघाडीचा उमेदवार जोपर्यंत जाहीर झाला नव्हता तोपर्यंत raju shetty हे महाविकास आघाडीसोबत जातील असं सर्वांनाच वाटत होतं. मात्र शेट्टी यांनी मशाल घ्यायला नकार दिला आणि चर्चा फिसकटली. यानंतर उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडीकडून माजी आमदार सत्यजित पाटील यांना मैदानात उतरवलं. खरं तर तेव्हापासूनच ही लढत धैर्यशील माने आणि सत्यजित पाटील यांच्यातच होईल असं बोललं जात होतं. मात्र raju shetty यांना शेतकऱ्यांवर विश्वास होता, त्याच विश्वासावर ते लढले. मात्र 2 लाखही मतं त्यांना मिळवता आली नाहीत. दारुण पराभव झाल्यानं शेट्टी यांनी फेसबुक पोस्ट लिहिली आहे. यामध्ये त्यांनी लिहिलंय, माझं काय चुकलं? प्रामाणिक राहणं हा गुन्हा आहे का? शेतकऱ्यांनो तुम्हीही. मात्र या पोस्टवर त्यांच्या कार्यकर्त्यांनी आणि मतदारांनी कमेंट्स केल्यात. यामध्ये त्यांनीही आपल्या भावना व्यक्त केल्या. शेट्टी साहेब, तुम्ही प्रामाणिक आहात, मात्र महाविकास आघाडीसोबत जायला हवं होतं. तुमचा आत्मविश्वास तुम्हाला नडला. साहेब, तुम्ही मशाल घेऊन उभा राहायला हवं होतं. शेतकऱ्यांसाठी केलेलं काम शेतकरी विसरले. शाहू महाराज हाताच्या पंजावर लढले, तुम्हाला मशालवर लढायला काय अडचण होती? अशा आशयाचे कमेंट्स करून मतदारांनी आपला भावना व्यक्त केल्या.
माझं काय चुकलं? प्रामाणिक राहणं हा गुन्हा आहे का? शेतकऱ्यांनो तुम्हीही. ही पोस्ट आहे हातकणंगले मतदारसंघात पराभूत झालेले raju shetty यांची. खरं तर हातकणंगले मतदारसंघात धैर्यशील माने हे विजयी झाले, सत्यजित पाटील यांचा निसटता पराभव झाला. मात्र सर्वात धक्कादायक म्हणजे raju shetty हे तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेलेत. त्यामुळेच त्यांनी ही भावनिक पोस्ट फेसबुकवर केली आहे. त्यानंतर कमेंट्समध्ये कार्यकर्त्यांनी तसेच मतदारांनी त्यांच्या बाजूनं कमेंट्स केलेत. मात्र तुम्ही महाविकास आघाडीसोबत जायला होतं साहेब, अशा पद्धतीच्या आपल्या भावना त्यांनी व्यक्त केल्यात. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडले शेअर करायला विसरू नका. जावेद तांबोळी, महासत्ता, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.